मी आज म्हणजे कार्यक्रम आहे ना, श्री आणि सौम्याचं जावळ काढायचं आहे, म्हणून इकडं गावाकडं आले. हो का, आमचं गाव इकडं, आमचं शेत वगैरे आहे. बोला, लाईक करा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आता 3-4 दिवस झालं, जास्तच झालं असेल, मी लाईव्हच घेतलेलं नाही जास्त, कारण मला टाईमच भेटेना. असं लाईव्ह चालू करते की डायरेक्ट काम काय तर येतं आहे आणि लाईव्ह बंद करून जावं लागतं आहे. लाईव्ह घेतानाच काय तर कामच येतं आहे, म्हणून 4-5 दिवस झालं वाटतं लाईव्ह नाही आता माझं. आज घेतले लाईव्ह. जी झालं का? हो, झालं ना. तुमचं झालं का जेवण? लाईक करा, लाईव्हला लाईक करा. जय मल्हार. मी पंजेवाला रहे, पंजेवाला रहे. ओके. जय मल्हार, नमस्कार. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
हो, माझं लग्न झालंय की. एक मुलगा एक मुलगी आहे मला. तुझे तुमसे प्यार है, मुझे तुमसे प्यार है. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाँ, मैं बढ़िया हूँ, आप कैसे हो? लाइव को लाइक कर दो, नए हो तो सब्सक्राइब कर दो चॅनल को. मला भाषा ते कळत नाही, भाषा ते कमेंट करू नको. हाय ही काय ही? ओके. राम राम राम, जय मल्हार. हां, हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. राम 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 राम, जय मल्हार. तुम्ही मला खूप आवडता. किती सुंदर.